Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. दत्तमध्ये पुन्हा गणपतराव दादा पाटील यांचेच विश्वस्त मंडळ, सभासदांनी दिला बहुमतांचा कौल. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी चोवीस जुलै रोजी भर पावसातही सभासदांनी मतदानाचा हक्क बजावला होता. गेल्या पंधरा दिवसापासून निवडणूक प्रचाराची रणधुमाळी सुरू होती. उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री दत्त शेतकरी विकास पॅनेल तर विरोधी आंदोलन अंकुश प्रणित दत्त बचाव पॅनेल अशी लढत होती. सत्ताधारी गटाचे तीन उमेदवार यापूर्वीच बिनविरोध निवडून आले होते, तर अठरा जागांसाठी पंचवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. या निवडणुकीमध्ये सभासद मतदारांनी उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत विश्वस्त म्हणून उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील यांच्या नेतृत्वालाच बहुमतांचा कौल दिला आहे. विजयी उमेदवार व त्यांची मते पुढीलप्रमाणे आहेत. अवर्ग उत्पादक सभासद श्री दत्त विकास पॅनेल, अमर बाबाजी यादव तेरा हजार दोनशे तेवीस, अनिल कुमार यादव तेरा हजार दोनशे शहाऐंशी, अरुणकुमार देसाई तेरा हजार एकशे एक्क्याऐंशी, बाबासो शंकर पाटील तेरा हजार एकशे पासष्ट, बसगोंडा मलगोंडा पाटील बारा हजार नऊशे सत्तावन्न, दरगू गोपाळ मानेगावडे बारा हजार नऊशे चाळीस, गणपतराव आप्पासाहेब पाटील तेरा हजार एकशे सात, ज्योतिकुमार शिदगोंडा पाटील बारा हजार सहाशे सत्त्याण्णव, निजामसो गौस पाटील बारा हजार सहाशे छप्पन, प्रमोद वसंत पाटील बारा हजार नऊशे त्र्याऐंशी, रघुनाथ देवगोंडा पाटील बारा हजार आठशे नव्वद, शरदचंद्र विश्वनाथ पाठक बारा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी, शेखर कलगोंडा पाटील बारा हजार सातशे चाळीस, शिदगोंडा बाबगोंडा पाटील बारा हजार पाचशे पस्तीस, विनया रमेश घोरपडे बारा हजार सहाशे छप्पन, विश्वनाथ धोंडी माने बारा हजार दोनशे तेवीस. अवर्ग उत्पादक महिला गटात अस्मिता सतीश पाटील चौदा हजार सातशे त्र्याऐंशी, संगीता संजय पाटील चौदा हजार दोनशे साठ. सत्ताधारी आघाडीच्या या उमेदवारांना वरीलप्रमाणे मते मिळाले असून ते विजयी झालेले आहेत. तर विरोधी दत्त बचाव पॅनेलमध्ये उमेदवारांना पडलेली मते पुढीलप्रमाणे आहेत. संजय भाऊसो चौगुले एक हजार आठशे एक्केचाळीस, दरगू दत्तू चुडमुंगे एक हजार सातशे एक, ज्ञानू गणपती जगदाळे एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, भीमराव सखाराम माने एक हजार चारशे बत्तीस, पुंडलिक कृष्णा पाटील एक हजार चारशे त्र्याऐंशी, सोमनाथ शिवलिंग तेली एक हजार दोनशे त्र्याहत्तर. अवर्ग उत्पादक महिलामध्ये विरोधी गटाच्या अलका जयवंत माने यांना एक हजार चारशे एकोणीस अशी मते मिळालेली आहेत. निवडणुकीचा निकाल जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अमोल येडगे यांनी जाहीर केला. बहुमतांचा कौल मिळाल्यानंतर उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण व फटाक्यांची आतषबाजी करीत आनंद व्यक्त केला. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.